गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तळणीचे मोदक एकदम सुंदर झाले होते.
हो ना.
हा, आता पुढची मोदकांची कुठची रेसिपी करायची?
हे बघ मानसी, मोदकांची करूया आपण. 10 दिवस तर वेगवेगळे आहेतच मोदक, पण पहिल्या दिवशी लागणारं मेन नैवेद्य म्हणजे पंचखाद्य आणि पंचामृत.
हम्म हम्म. अगदी. हम्म.
तर आपण त्याच्यापासून सुरुवात करायची.
अच्छा. हो, चालेल ना.
चाल चलो मग. हे बघ, हे आहे पंचखाद्याला लागणारं साहित्य. साहित्य एकदम सोपं आहे, म्हणजे पंचखाद्य म्हणून 5 ख, 5 ख लक्षात ठेवायचे. ख, पहिला ख खोबरं, दुसरा ख खडीसाखर, तिसरा ख खसखस, चौथा ख खारीक, मी इथे खारकेची पूड घेतली, आणि पाचवा ख खिसमिस, म्हणजे आपण मनुका म्हणतो पण काही लोक किसमिस किंवा खिसमिस म्हणतात, तर त्याचा हा पाचवा ख.
मनुका म्हण.
आणि वेलची पूड चवीसाठी.
लक्षात ठेवायला एकदम सोपं.
हां, 5 ख लक्षात ठेवलं की झालं आपला पदार्थ. आता इथे आपण हे जे किसून सुकं खोबरं घेतलेलं आहे, 1 वाटी सुकं खोबरं आहे, अर्धी वाटी खडीसाखर घ्यायची, अर्धी वाटी खारकेची पूड, 2 चमचे खसखस आणि लागतील तसे आवडतील तसे मनुके आणि 2 चिमूट वेलची पावडर, एवढं घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये आपण आता हे किसलेलं सुकं खोबरं आणि 2 चमचे खसखस ही वेगवेगळी मंद आचेवर थोडंसं ब्राउनिश होईपर्यंत भाजून घेऊया. हे बघा, आता मी हे छान मंद आचेवर असे थोडेसे ब्राउनिश भाजून घेतलेले, खसखस पण भाजलेले.
हां, मस्त त्याचा सुगंध येतोय त्यामुळे, भाजल्यामुळे.
हां, आता आपण काय करूया, आपण आता हे सगळे जिन्नस किसमिस न टाकता बाकी सगळे मिक्सरमधनं थोडेसे भरड वाटून घेऊया. हे बघा, आता खारी, खोबरं, खसखस, खडीसाखर सगळं आपलं छान एकत्र झालं आहे.
हां, आणि ह्याच्यात आपण खोबरं आणि खसखस वापरले, त्याचे तर गुणधर्म आपण तंबीटूच्या लाडूमध्ये पाहिलेच होते.
हो हो, बरोबर, करेक्ट करेक्ट. आता मी ह्याच्यात हे किसमिस टाकते. पर्सनली मला खूप नाही आवडत ह्याच्यात किसमिस, म्हणून मी थोडे टाकते, पण प्रत्येकाने आपापल्या आवडीप्रमाणे घालून घ्या. छान बाप्पासाठी आपण काढून घेऊया. हे बाप्पासाठी पंचखाद्याचा नैवेद्य तयार झाला. चला, पंचखाद्य झालं. आता आपण करूया पंचामृत. पंचामृतासाठी पण आपल्याला इथे 5च इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत. त्याच्यात पहिले आहे 1 वाटी दूध, आणि दूध न गरम नसावं, रूम टेम्परेचरलाच असावं. आणि 2 चमचे खडीसाखर, 2 चमचे तूप, एकच चमचा मध आणि एक मोठा चमचा दही.
ह्या इन्ग्रेडियंटमध्ये हे दही आणि हा मध हे दोन्हीही वेगवेगळे गुणधर्म आपल्या शरीराला देतात.
हां. बरोबर.
दह्यानी कधी कधी कफ होऊ शकतो, पण ह्याच्यात मध गुणकारी असल्यामुळे तो कफाला शमवतो.
हो हो.
दोन्हीचे वेगवेगळे असलेले गुणधर्म ह्या एकाच रेसिपीमध्ये आपल्याला मिळतात.
अच्छा, करेक्ट. आता आपण ना पंचामृताचे सगळं साहित्य एकत्र कालवून घेऊया. मी हे वाटीवर दूध घेतलं आहे, तूप, खडीसाखर. खडीसाखर व्यवस्थित कालवून घ्यायची हं. एक छोटा चमचा मध सुरू. आणि हे आता सध्या ट्रेंडमध्ये असलेलं आपलं प्रोबायोटिक कर्ड.
अगं पण ते आपल्या ना इंटेस्टाईनसाठी खरंच चांगलं असतं. म्हणजे आपल्या इंटेस्टाईनमध्ये जे गुड बॅक्टेरिया आपण म्हणतो त्यांचं बॅलन्स राखण्याचं काम हे दही करतं.
हां हां
त्यामुळे आपलं डायजेशन सुधारण्यास सुद्धा मदत होते. त्यामुळे प्रोबायोटिक ट्रेंडी जरी वाटलं तरी ते खूप पूर्वापार चालत आलेलं आहे.
हां. हो, बघ ना, म्हणजे आपल्या त्या नैवेद्यात पण आपण घेतोय ना, दह्याचा समावेश करतोय.
अगदी अगदी.
आता हे चांगलं नीट कालवून घ्यायचं आहे.
ह्या पंचामृतात एकत्र ह्या सगळ्या झालेल्या मिश्रणामुळे आपल्या शरीरातील मेटाबॉलिझम सुधारण्यास खूप मदत होते आणि त्याच्याचमुळे तुमचं चरबी जे आपण फॅट म्हणतो ते कमी करण्यासाठी सुद्धा ह्याचा खूप चांगला उपयोग होतो.
हां. बरं. हां. अरे वा.
त्यामुळे हे पंचामृत घरातील अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी जरी रोज घेतलं तरी अगदी चालण्यासारखं आहे, कारण का ह्याच्याने तुमच्या स्किनवरती पण खूप छान ग्लो येतो.
हां. अच्छा. अरे वा, म्हणजे अगदी लहान बाळांपासून, तरुणींपासून म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यांनी घेतलं तरी, म्हणजे सणालाच नाही पण एरवी पण आपण पंचामृत घेतलं तरी त्याचे फायदे नक्कीच आहेत.
नक्कीच. म्हणूनच तर कदाचित त्याला पंच अमृत म्हणजे अमृतासारखं, हा अमृतासारखा जो फायदा आपल्या शरीराला करून देतो असं पंचामृत.
करेक्ट करेक्ट. हो हो हो. देतात. अच्छा, अरे वा. चला आता हे बघा, आता साखर पूर्ण विरघळली आहे. आपलं नैवेद्यासाठी पंचामृत तयार झालं आहे.
आत्ता प्रीतीने बनवलेल्या दोन्ही रेसिपी पंचामृत आणि पंचखाद्य या दोन्ही गोष्टी 5 प्रकारचे जिन्नस वापरून बनलेले आहेत. तसंच आपलं शरीरसुद्धा हे पंचतत्वापासूनच बनलेलं आहे. त्या रेसिपीजमधून आपण जशा आपल्या शरीराची काळजी घेतली तशीच आपण आपल्या निसर्गाची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. जसं ज्ञानेश्वर माऊलींनी 13व्या अध्यायामध्ये 15व्या श्लोकात असं म्हटलं आहे की जे एक आतू बाहेरी, जे एक जवळ दुरी, जे एक वाचुनी परी दुजी नाही. म्हणजे निसर्ग आणि आपण हे दोन्ही वेगवेगळे नाहीच आहोत. जे निसर्गापासून आपल्याला मिळतं त्याच 5 तत्वांपासून आपलं शरीर बनलेलं आहे आणि त्याची काळजी घेणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. तर माझी एक मैत्रीण आहे स्मिता कोठावळे, ती एक उत्तम उपक्रम राबवते, तो म्हणजे वृक्ष गजानन. ह्या वृक्ष गजाननामध्ये मातीच्या गणपतीपासूनच नवीन रोप उगवेल अशी संकल्पना त्याच्यात केलेली आहे. म्हणजे जेव्हा आपण बाप्पाचं विसर्जन करतो त्या मूर्तीमध्ये असलेल्या बिया ह्या अंकुरित होतात आणि त्याच्यापासून नवीन रोप तयार होतं. म्हणजे आपला बाप्पा हा आपल्या जवळच राहतो. तर ह्या संदर्भात जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असल्यास खाली आम्ही लिंक दिलेली आहे, ती जरूर बघा. धन्यवाद.
वृक्ष गजानन संकल्पनेचा बाप्पा कसा बनतोय हे आपण पाहूया.
ही सुशोभित झालेली मूर्ती पाटासह आगमनासाठी तयार होते.
तर अशा प्रकारे आपण पाहिलं की या वर्षीच्या बाप्पाची प्रतिष्ठापना घरी कशी करायची. तर चला आता आपण पाहूयात बाप्पांचं विसर्जन.
पूजा अर्चनेनंतर विसर्जनाच्या वेळी मूर्तीवर पाणी ओतले जाते. आणि ही मूर्ती विसर्जित होताना काही दिवसांनंतर तुमचा निरोप घेऊन गेलेला बाप्पा कायमस्वरूपी तुमच्या अंगणात येऊन बहरत राहील.